लाडकी बहीण योजनेची केवायसी करत असताना तुमच्या अर्जामध्ये चूक झाली आहे का? तर काळजी करू नका, आता तुम्हाला हप्ता मिळणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. तर काय माहिती आहे पाहूयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आलेले असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून सोशल मीडिया हँडलच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. आता यामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी करत असताना चूक केलेली असेल त्यांच्यासाठी ही सूचना किंवा ही माहिती महत्त्वाची असेल. तर पाहू शकता, योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत देण्यात आलेली होती. म्हणजेच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस देण्यात आलेली होती. परंतु काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आलेली आहे. आता ई के वाय सी करत असताना त्यामध्ये काही पर्याय देण्यात आलेले होते, जशा प्रकारे तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी आहे किंवा नाही, तर त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना संभ्रम निर्माण झाल्यामुळे पर्याय निवडत असताना काही लाडक्या बहिणींनी चुकीचा पर्याय निवडलेला असल्यामुळे त्यांची के वाय सी चुकलेली आहे. तर अशा लाडक्या बहिणींना क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. म्हणजे आता या ठिकाणी क्षेत्रीय स्तरावर म्हणजे तुमच्या गावातील गाव स्तरावरील ज्या अंगणवाडी सेविका असतील त्यांच्यामार्फत तुमच्या घरी येऊन प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी करत असताना चुकीची माहिती भरलेली असेल किंवा चुकीचा पर्याय निवडले असेल तर अशा लाडक्या बहिणींना सुद्धा लाभ मिळणार आहे. त्यांच्या गावातील ज्या अंगणवाडी सेविका असतील ते त्या तुमच्या ठिकाणी तुमच्या घरी येतील व सविस्तर तुमची माहिती घेऊन वरील संबंधित विभागाला कळवतील. त्यानंतर तुमची झालेली जी चूक आहे ती सुधारणा केली जाईल व तुम्हाला तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्वरित लवकरच भेटून जाईल. तर मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची होती. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि काही या संदर्भात अडचण असेल तर आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, त्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.